नमस्कार मंडळी, मी Pramila Telang. पाहू शकता इथे आपल्या बघा कुरडया कशा मस्तपैकी सुकलेल्या आहेत. मी तुम्हाला ना आता एक तळून दाखवणार आहे. बघा दुप्पट कशी फुलते ती, आणि बारीक साच्यामध्ये केलेलं आहे, मी जाड साच्यामध्ये नाही केलेलं आहे, कारण बारीक साच्यामध्ये कसं लवकर त्या तळल्या पण जातात आणि कच्च्या पण राहत नाही. हे बघा तुम्हाला पाहू शकता, हे बघा इथे दुप्पट आपली कशी कुरडई फुलते. हे बघा, व्हिडिओ आवडला ना लाईक करायला विसरू नका. हे बघा गॅस आता कमी करूया आपण. तुम्हाला दोन अजून मी तळून दाखवते. हे बघा कशी दुप्पट फुलले नाही का. तुम्ही पण मी ज्या पद्धतीमध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये केलेले आहे घरच्या घरी. आमच्या घरात तर ऊन पण येत नाही. दोन दिवस मी घरामध्ये वाळवल्या त्या कुरडया आणि नंतर मग बहिणीला म्हटलं दुकानावरती घेऊन जा, एक ऊन दिलं. एक किलोमध्ये भरपूर होतात, छोट्या छोट्या केलेल्या आहेत, मोठ्या मोठ्या नाही केलेल्या आहेत, त्यामुळे एक किलोमध्ये भरपूर होतात. जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, परत व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा कशा पद्धतीमध्ये, म्हणजे मी अगदी गहू भिजवल्यापासून दाखवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. होऊ शकता इथे एक किलो मी गहू घेतलेले आहेत, ते चांगले स्वच्छ साफ केलेले आहेत. आपण आता काय करूयात, हे गहू चांगले भिजत घालायचे आहेत आपल्याला तीन दिवस. आज माझा पहिला दिवस आहे भिजत घालण्याचा. आपल्याला करायचे आहेत गव्हाच्या चिकापासून कुरडया बनवायचे आहेत, एकदम छान लागतात. बघा आता मी हे गहू ह्या डब्या डबा घेतला आहे आणि या डब्यामध्ये मी हे गहू भिजायला ठेवणार आहे. हे बघा इथे नळाखाली मी गहू चांगले स्वच्छ असे धुवून घेते. हे बघा स्वच्छ मी तीन चार पाण्याने गहू धुवून घेतलेले आहेत. तरी आता हे बघा ह्याच्यामध्ये असं पाणी भरून ठेवणार आहे. आजचा आपला पहिला दिवस आहे, रोज पाणी बदलायचे आपल्याला. आता उद्या सकाळीच आपण पादी पाणी बदलणार आहोत. ठेवलेलं आहे मी. आपण आता डब्याला झाकण मारून आता उद्या सकाळीच उघडायचं आहे आणि गहू पुन्हा एकदा धुवून घ्यायचे आहेत आणि परत धुतल्यानंतर पाणी त्यात ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर टाकल्यानंतर हे बघा अजून आपल्याला अजून आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असं घोटायचं आहे आणि हे घोटण्यासाठी दोन माणसांची गरज लागते. त्यामुळे घाई गडबडीमध्ये तुम्हाला मी चीकचं हे प्रमाण दाखवायलाच विसरले, है ना. बघा आपला अर्धा चीक तरी हा शिजून झालेला आहे. अजून दहा ते पंधरा मिनटं असंच याला घोटून घ्यायचं आहे चांगलं. त्याला चांगला असा असं काचेसारखं म्हणजे असं ट्रान्सपरंट असा दिसला पाहिजे आपला चीक.
हे बघा, इथे जरा मी किनारीचं काढून घेत आहे आणि इथे आहे ना नाही ना, हे बघा. अजून पाच मिनटं आपण या चीक ना असं हे करूया. बघा, असा हाताला तो चिटकला नाही ना, म्हणजे मग झाला समजायचा. अजून आपल्याला दहा मिनटं तरी हा होऊन द्यायचा आहे. आपण काय करूया आता, असं थोडंसं झाकण मारून ठेवूया दोन मिनटं शिजायला. दोन मिनिट झालेले आहेत, नाही तर खाली आपला चीक सगळा लागेल नाही का. हे बघा, जरा बघूया फिरून, नाही लागलाय खाली. अजून दहा मिनटं आपण चांगलं शिजवून घेऊया. ते आम्ही आधी एक चकली करून बघितलेली आहे. हे बघा, आता आपण हे सर्व ह्यात मिश्रण भरून घेऊया थोडं थोडं करून. हे बघा, त्यामध्ये साच्यामध्ये चमच्याने मी भरून घेतलेलं आहे सगळं. आपण झा लावूया. आधी आम्ही करून बघितलेलं एक होतंय का.
हा बघ.
जास्त मोठ्या नाही आपल्याला करायच्या, छोट्या छोट्या करायच्या. अशा प्रकारे आपण आता सर्व कुरडया करून घेऊया, है ना. ते थांब. हम्म, बस ना आता. आता सगळं झाल्यावर बनवू शकतो.
हो बस.
आता पाहू शकता इथे एक किलोच्या आपल्या अशा सुंदर अशा कुरडया झालेल्या आहेत. चांगल्या कडकडीत सुकलेल्या पण आहेत. हे बघा, बारीक साच्यामध्ये केलेल्या आहे. छान असं आपलं झालेलं आहे नाही का कुरडया.